आयुष्मान भारत कार्ड ज्या दवाखान्यामध्ये चालणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण व्हिडिओमध्ये पाहत आलेलो आहोत. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्यमान कार्ड कोणत्या दवाखान्यामध्ये चालणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नावे पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय हॉस्पिटल नेम दिलेला आहे, त्यानंतर स्टेट नेम आहे, डिस्ट्रिक्ट नेम मध्ये तुम्ही पाहू शकताय नंदुरबार आहे, त्यानंतर हॉस्पिटल टाईप तुम्ही पाहू शकताय, ऍप्लिकेशन स्टेटस सुद्धा इथे पाहू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला नावे जाणून घ्यायचं आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड ज्या दवाखान्यात चालणार आहे त्या दवाखान्याचं नाव तुम्ही एक नंबरचं पाहू शकताय S D H Navapur and trauma unit, दोन नंबरला आर एच अक्कलकुवा, तीन नंबरला सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार, चार नंबरला स्मिथ हॉस्पिटल आहे, पाच नंबरला रुक्मिणी हॉस्पिटल, सहा नंबरला छत्रपती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, सात नंबरला सुश्रुत नर्सिंग होम शहादा, आठ नंबरला जयश्री दत्ता ऍक्सिडेंट हॉस्पिटल आहे, नऊ नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय Medicare surgical and dental hospital या नऊ नंबर दवाखान्याचं नाव आहे मित्रांनो. आणि दहा नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय Patel surgical and endoscopy clinic. म्हणजेच मित्रांनो नंदुरबार जिल्ह्यामध्ये टोटल दहा असे दवाखाने आहेत मित्रांनो ज्या दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड हे यूज केलं जातं. तुम्ही त्या दवाखान्यामध्ये पाच लाखांपर्यंतचा मुफ्तमध्ये इलाज करू शकता मित्रांनो. आयुष्यमान कार्ड हे दहा दवाखान्यामध्ये चालणार आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केले जात आहेत मित्रांनो. आणि येणारे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, दुसरा जिल्हा घेणार आहे, त्या जिल्ह्यामधील कोणकोणते दवाखाने आयुष्यमान कार्ड भारत कार्ड या योजनेअंतर्गत येतात त्यांची नावे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.